नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रज्वल अशोक दगडे.
प्रज्वल अशोक दगडे. मित्रांनो, बावधनकरांचा लक्षा लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. लक्षाचं नियोजन कसं आहे आज?
आज चांगलंच आहे.
चांगलं केलं आहे ना? कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
आपण 19मध्ये पाहणार.
गट क्रमांक 19मध्ये बावधनकरांचा लक्ष मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. शुभेच्छा तुम्हाला लिंब मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बापू चौधरी.
कुठून आला होता?
बारा.
कोणाला घेऊन आलायस?
हिरा.
बारामतीकरांचा हिरा मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे आज?
हाय, आज ओळखीचा बैल आहे, थायमान म्हणून.
वडकीच्या थैमानबरोबर पळणार आहे. कोणत्या गटामध्ये?
28मध्ये 5 नंबर असा.
गट क्रमांक 28मध्ये मित्रांनो पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला लिंब मैदानासाठी. तर नाव सांगा तुमचं.
रोहन खंबे.
कुठून आलाय?
शिवतर.
शिवतरवरून. कोणता बैल घेऊन आला होता?
शंभू.
शिवतरकरांचा शंभू मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कोणाबरोबर पळणार आहे आज?
ह्याच्यावर राजाबर.
मित्रांनो,
वडूचा राजा.
वडूजकरांचा हिंद केसरी राजा आणि शिवतरकरांचा शंभू ही जोडी मित्रांनो पळणार आहे. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
41.
41मध्ये. शुभेच्छा तुम्हाला लिंब मैदानासाठी.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ओमकार जरे.
कुठून आला होता?
जरेवाडी.
कोणता बैल घेऊन गेला आज?
सोन्या.
जरेवाडीकरांचा सोन्या बघा मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे सोन्याचं?
कवडेवाडीकरांचं रोमन.
रोमन बरोबर पळणार आहे. कोणत्या गटामध्ये?
पहिले.
गट क्रमांक 1मध्ये मित्रांनो रोमन बरोबर पळणार आहे. लिंब मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अभिषेक कलाटे.
कुठून आला होता?
हिंजवडी.
हिंजवडीहून आला. कोणते कोणते बैल घेऊन आला आहे?
बिल्ला आणि टायगर.
हिंजवडीकरांचा बघा मित्रांनो बिल्ला आणि टायगर लिंब मैदानामध्ये दाखल झालेत. कसं नियोजन आहे दोघांचं? घरचीच गाडी पळणार आहे. कोणत्या गटामध्ये?
7 नंबर.
गट क्रमांक 7मध्ये. लिंब मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, घरचाच साच पळणार आहे गट क्रमांक 7मध्ये. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहित.
कुठून आलाय?
खेडशिव.
खेडशिवापूरकरांचा मित्रांनो वजीर 916 लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे वजीरचं?
चांगलं.
चांगलं आहे. कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
बघू की आता.
चिठ्ठीनुसार आहे. लिंब मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, 916 वजीर लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, लाखो दिलो की धडकन रुस्तम हिंद केसरी बकासूर लिंब मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. पाहू शकताय, बकासूर मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. पाहू शकताय तुम्ही, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासूर लिंब मैदानात मित्रांनो दाखल झाला आहे. बघू शकताय.
मोहिल शेठ आहेत मित्रांनो, रणजित सर आहेत. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस बलमा लिंब मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे, बघू शकताय. बलमा देखील या लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. काही वेळातच मित्रांनो बलमा देखील तुम्हाला पळताना दिसेल, पाहू शकताय. सातारा एक्सप्रेस बलमा.